जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. बाळी चंद्र कोर खळी पडते गालावर, मुकुट शोभे डोईवर रूप ते मनोहर. बाळी चंद्र कोर खळी पडते गालावर, मुकुट शोभे डोईवर रूप ते मनोहर. कमळातून यावी जशी कळी खुलून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. चंद्रा सूर्यासारखे दिसे मुखावरी तेज, नवरत्नांचा बाई चढला जणू साज. चंद्र सूर्यासारखे दिसे मुखावरी तेज, नवरत्नांचा बाई चढला जणू साज. वसंत ऋतू यावा तसा योग बहरून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. अंगावरी साज तिचा शालू बुट्टेदार, खणाच्या गचोळीला जरीची किनार. अंगावरी साज तिचा शालू बुट्टेदार, खणाच्या गचोळीला जरीची किनार. दुधावरची साय हवी जशी ती भरून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. सप्तसुरांचा गनाद राऊळी घुमून, साद घाली वारा तिला आरती गाऊन. सप्तसुरांचा गनाद राऊळी घुमून, साद घाली वारा तिला आरती गाऊन. भक्ती भावे करूया ग तिचे पूजन, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. तशी माझी अंबा बसली राऊळी नटून.